साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज वडार समाजातर्फे गोपाळ काल्यानिमित्त शनिवारी परंपरेप्रमाणे नगर प्रदक्षिणा होणार आहे तब्बल एकशे आठ वर्षांची परंपरा असलेली ही दिंडी शनिवारी दुपारी अडीच वाजता बाळीवेसमधील श्री लक्ष्मण महाराज मंदिरापासून सुरू होणार आहे तसेच चंद्रनील फाउंडेशनतर्फे निमित्त भारतीय सैन्याचा गौरव करणारा देखावा सादर करण्यात येणार असल्याची माहिती चंद्रनील फाउंडेशनचे अध्यक्ष सी ए सुशील बंदपट्टे यांनी दिली हरिभक्त परायण गुरुवर्य श्री लक्ष्मण महाराज यांनी गोपाळ काल्यानिमित्त नगर प्रदक्षिणीची परंपरा सुरू केली समाजातर्फे शुक्रवारी पंधरा ऑगस्ट रोजी रात्री बारा वाजता कृष्ण जन्माष्टमीचा कार्यक्रम वडार समाज मारुती मंदिरात होईल त्यानंतर शनिवारी दुपारी अडीच वाजता समाजातील ज्येष्ठांच्या हस्ते पूजन होऊन नगर प्रदक्षिणेसाठी ही दिंडी लक्ष्मण महाराज प्रशाला येथून मार्गस्थ होणार आहे तेथून बाळीवेस विजय चौक चाटी गल्ली मंगळवारपेठ मधला मारुती माणिक चौक राजवाडी चौक चौपाड नवजवान गल्ली सळई मारुती मंदिरामार्गे वडार गल्लीमध्ये या दिंडीचा समारोप होईल त्याचबरोबर वडार समाजाच्या दीडशे तरुणांचे गोविंदा पथक असणार आहे